उपस्थित सर्व बंधू भगिनी, सर्व वडीलधारी मंडळी, सर्वांना माझा नमस्कार. मला वाटतं बदलापूरची कार्यकारिणीला खूप काही काळ झालेला नाही. एक 15 दिवसापूर्वी, महिनापूर्वी कार्यकारिणी झाली तरी त्यांनी खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. त्यामुळे एवढ्या मोठ्या संख्येने बदलापूर आणि परिसरातील सगळे बांधव, सगळ्या भगिनी आलेले आहेत. त्याबद्दल मी सर्व कार्यकारिणीचे सज्जन सहित सर्वांचे आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतोय. ग्रामीणचे पण अमोलजी पष्टे सहित सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व दादा, सर्व वहिनी, सर्वांचं अभिनंदन करतोय. या जगामध्ये कुठलीच गोष्ट अशक्य नसते. मगाशी ताई बोलल्या का बाबा, जर ठरवलं तर कुठलीच गोष्ट अशक्य नाहीये. 1,85,000 जर शहरातलं मतदान आहे, 25-30 हजार आपलं ग्रामीणच्या, 35,000 ग्रामीणचं आहे, 40,000, जवळजवळ 2.25 लाखपर्यंत आपलं मतदान आहे. आपण जर सर्वांनी ठरवलं तर कुठलीच गोष्ट अशक्य नाहीये की त्यापैकी लाखभर आपण मत सहज काढू शकतो. आपल्याला खोटं काहीच बोलायचं नाही. आपल्याला आपल्या संस्थेचं जे हॉस्पिटल आहे का ज्या हॉस्पिटलमध्ये केस पेपरपासून, गोळ्या औषधापासून, अगदी पोटातल्या बाळाच्या सिझरपासून तर कॅन्सरपर्यंतच्या सर्वच्या सर्व उपचार मोफत होतात, या लोकांपर्यंत आपल्याला मांडायचे. आपल्याला आपल्या संस्थेच्या 8 CBSE शाळा आहेत, 20,000 विद्यार्थी त्यामध्ये CBSEचं मोफत शिक्षण घेतात. अगदी कपड्यापासून, वही पुस्तकापासून सर्वच गोष्टी त्यांना मोफत आहेत. अगदी कातकरी माणसांची कुटुंबातील मुलंही आई वडील वीटभट्टीला जात असताना शेजाऱ्याकडे राहून CBSEचं शिक्षण घेतात. या गोष्टी प्रकर्षाने लोकांपर्यंत मांडायच्या आहेत. आपल्याला आपल्या CBSE शाळेमध्ये देशातला पहिला प्रयोग आपण करतोय का निव्वळ बोलून नाही तर प्रत्यक्षात अवलंबला आहे की इयत्ता 9वीपासून JEE नीटचे फाउंडेशन क्लासेस सुरू करतोय, त्यासाठी केलेले आहेत. त्यासाठी IIT teacher आपण अहमदाबादहून आणलेले आहेत, कारण आपल्याला आपली मुलं IIT पाठवण्यासाठी त्याला टीचरही IIT दर्जाचे पाहिजेत. आपली मुलं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला नीटच्या मार्फत पाठवण्यासाठी आपण IIT teacher आणलेले का आपल्याला 100% 40 विद्यार्थी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजलाच गेले पाहिजेत, 100% 40 विद्यार्थी IITलाच गेले पाहिजेत. IIT एक असं कॉलेज आहे का ज्या कॉलेज भारतीय सेंट्रल गव्हर्नमेंटचं, का ज्या कॉलेजमध्ये शेवटच्या वर्षाला आपण इंजिनिअरिंग असताना करोडो रुपयाचे पॅकेज देतात. जर आपल्या गरिबी दूर करायची तर 10,000 रुपयांनी नोकरी करून आपल्या गरिबी कधी दूर होणार नाही. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा, न्यायव्यवस्था आणि CA याचंही फाउंडेशन आपण इयत्ता 9वीपासून सुरू केलेलं आहे. आपलं स्वप्न आहे ताई का इयत्ता 9वीपासून स्पर्धा परीक्षेचा अभ्यास जर पोरांनी केला तर वयाच्या 21व्या UPSCच्या परीक्षेमध्ये किंवा 20व्या वर्षी त्यांनी परीक्षा जर विद्यार्थ्यांनी दिली तर 20 लाख विद्यार्थ्यांमध्ये पहिल्या 10 मध्ये आपले विद्यार्थी येतील, अशा प्रकारचं माझं स्वप्न आहे. आणि रात्र चाललेलं आहे का हे स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होतील. का निव्वळ भूलथापा नाही तर तो जो पंतप्रधान कार्यालय चालवणारा आपला मातीतील पोरगा असेल किंवा मुलगी असेल, ती मुलगी 39 वर्षे देशाची सेवा करेल आणि 39 वर्ष देशामध्ये कुठलीही अडचण आपल्या भागामध्ये आली तर तिच्या नावाने सगळ्या अडचणी सोडवल्या जातील अशी व्यवस्था होईल. आज आपण पाहतोय, मी बदलापूरमध्ये फिरल्यानंतर मलाही खूप वाईट वाटलं. एक घर आग लागली होती पहिल्या ठिकाणी, तिथे गेलो आम्ही, दीपक भोईर वगैरे सर्वजण, रोशन वगैरे, त्या घराजवळ गेलो तर तिथे फायर ब्रिगेडची गाडीच जाऊ शकत नाही अशी परिस्थिती. त्या बिचाऱ्यांचं घर जळालं होतं आणि 4 दिवस झाले होते, इन्शुरन्सवाले येत नाही, ती लोक दुसऱ्याच्या घरात झोपत होते. प्रचंड भयानक परिस्थिती, कुठलाही व्यक्ती त्यांना साधं भेटायलाही गेला नव्हता, सांत्वन करायला गेला नव्हता. म्हणजे माणुसकी या शहरातून कुठे गायब झालेली आहे का याची मला भीती वाटली. दुसऱ्या वेळेस दुसऱ्या ठिकाणी गेलो तर मला कळलं की इथल्या दवाखान्यामध्ये साधी सोनोग्राफी किंवा एक्सरे येत नाही. 7व्या 8व्या महिन्यात आमच्या भगिनीला इथनं उल्हासनगरला जावं लागतं. ज्या शहराची लोकसंख्या पूर्वी 2 लाख होती, आज 6-7 लाख लोकसंख्या झालेली आहे. या 6-7 लाख लोकसंख्येतील 1 लाख तर आमच्या गरीब बांधव असतील, सगळेच काय फ्लॅटमध्ये नसतील. आणि आज जर आमच्या भगिनींना जर इथनं उल्हासनगरला जायला लागत असेल तर कुठेतरी काहीतरी चुकतं इथल्या लोकांचं. त्याचबरोबर बघायला गेलं रेल्वेचा विषय बघितला का ज्या रेल्वे 10 वर्षापूर्वी ज्या लोकल होत्या त्या लोकलमध्ये एकही वाढ झालेली नाही, स्टेशनच्या फलाटामध्ये वाढ झालेली नाही आणि लोकसंख्या 2 लाख होती ती आज 7 लाख झालेली. 5 लाख लोक कोंबून कोंबून जसं आपण एखाद्या पिशवीमध्ये कपडे कोंबतोय अशा प्रकारच्या नागरिकांना रोज प्रवास करावा लागतो, आमच्या भगिनींना प्रवास करावा लागतो. आज 76 वर्ष देशाला मिळून सुद्धा स्वतः पैसे खर्च करतात, घरपट्टी देतात, पाणीपट्टी देतात, तर या शहरामध्ये पाणी टंचाईला प्रचंड सामोरं जावं लागतं. हे कुठेतरी जर सुधारायचे असेल तायानो दादानो तर मी बोलतोय, अगदी शपथपूर्वक बोलतोय, आपल्याला मला खासदार नाही करायचं, तुम्हाला प्रत्येकाला खासदार व्हायचंय, त्यासाठी प्रत्येकाने काम केलं पाहिजे. आपल्या मतदारसंघातील 21 लाख मतदारांना खासदार करायचे आहे, त्यासाठी मी निवडणुकीला उभा आहे. आणि आपल्याला कुठलीच गोष्ट खोटी सांगायची नाही. जे काम संस्थेने केलंय, आता आचारसंहितेची अडचण आहे तरी सुद्धा रोशनला वगैरे सांगितलं मी का जागा बघा, आज तुमच्या लेवलला तुम्ही सोनोग्राफी एक्सरे सुरू करा, जिथे जिथे पाणी लागेल तिथे तिथे तुम्ही मुलांनी वर्गणी काढा, परंतु आपल्या बदलापूरकरांना पाणी प्यायला द्या. कारण आज नोकरदार मंडळी असते, सकाळी ऑफिसला जायचं असतं, अनेक बिल्डिंगना 2-2 3-3 दिवस पाणी येत नाही. ग्रामीण भागाची तीच परिस्थिती आहे, परंतु ग्रामीण भागात रस्ते वगैरे तरी व्यवस्थित आहेत, परंतु शहराची परिस्थिती भयानक आहे. या प्रत्येक शहराच्या मतदारापर्यंत तुम्ही पोहोचा, त्यांना अगदी 100% आश्वासन द्या का हे केलेलं आम्ही 15 वर्षातलं काम आहे. या आमच्या 45 वाचनालयात 31 पोलीस अकॅडमी आहेत, यामधनं 8,000हून जास्त विद्यार्थी नोकरी लागले आहेत. अगदी पोलीस शिपायापासून तर UPSC पर्यंत ज्याला आई वडील नसलेला पोरगा झालेला आहे, अशा प्रकारची संस्था आमचं काम करते. तुम्ही आमच्याकडे बघा आणि मतदान करा. आमचा लोकप्रतिनिधी कधीही समाजाला फसवणार नाही किंवा तो राजा होणार नाही, तो कायमचा आयुष्यभर मतदाराला दैवत मानून त्याची मतदाराची पूजा करेल, सेवा करेल, अशा प्रकारचा विश्वास आपण द्या.
आपल्याला ज्या आपल्या संस्थेचा महत्वाचा उद्देश आहे का कुठलाही रुग्ण उपचाराशिवाय दगावता कामा नये आणि कुठलाही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये, या प्रकारचं ठोस आश्वासन द्या.
तो मुलगा बोलतो ना आता पाठीत, तिथे जाऊन घेऊन जा, पाठवून देणार पाठीत.
आजची निवडणूक आहे 20 मे 2024 ची. 100% गॅरंटी आहे का 20 मे 2025 पर्यंत या बदलापूरमध्ये जिजाऊ क्लिनिक 4-5 तरी उघडलेले असतील आणि CBSE शाळा उघडलेली असेल. अशा प्रकारचे लेखी आश्वासन तुम्ही लोकांना द्या, ते पूर्ण करण्याची जबाबदारी माझी. आपल्याला फक्त 1 लाख मतं तुम्हाला 2.25 लाखातली काढायची, ते 1 लाख मतांसाठी प्रत्येकाने हजार हजार मतं कशी निघतील अशा प्रकारे तुम्ही तयारी करा. आपल्याला कोणी काय करेल, इकडनं दिल्लीवरून काय करेल, मुंबईवरून काय करेल असं आपल्याला बोलायची गरज नाही का त्यांनी काय केलं, त्यांनी ते जनतेच्या पैशातून केलेत. आपण आपल्या मेहनतीच्या पैशातून आपल्या समाजासाठी काम करतो याचं सर्वांना गांभीर्य समजून द्या. आपण आपल्या समाजासाठी लढतोय का ज्याला उद्या आई वडील नसलेला पोरगाही आपल्याकडे UPSC येतो. कचऱ्याच्या ढिगावर काम करणारी दीपाली नावाची पोरगी जिजाऊला समजते, तिथे शाळा चालू केली जाते, अगदी कपडे बसणं आंघोळी बसून तिला महिला टीम काम करते आणि ती मुलगीला पुढे शिकून आज हॉटेल मॅनेजमेंट करून 5 स्टार हॉटेलला रत्नागिरीच्या एका नोकरी करते. हे लोकांना दाखवून द्या. जिच्या पोटामध्ये 2.5 महिन्याचा बाळ असताना पती जातो, ताई खोडाळ्याची मुलगी होती, ते मोखाडा तालुक्यातली खोडाळ्याच्या जवळची सूर्यमालची मुलगी होती. तिच्या पोटामध्ये 2.5 महिन्याचं बाळ असताना नवरा जातोय, सासू तिला धीर देते. मग ती ठाण्याच्या वागळे इस्टेटमध्ये राहत असताना लोकांची धुनी भांडी करणारी मोहिनी बारमल नावाची मुलगी जेव्हा जिजाऊच्या सानिध्यात येते पोलीस अकॅडमीमध्ये, तिला विचारलं जातं तू क्लासला का थांबत नाही, ती रडायला सुरुवात करते. ती सांगते नाही ना दादा सर, मी जर इथे राहिली पूर्ण दिवस तर माझा पोरगा काय खाईल, सासू काय खाईल. आम्हाला लोकांची दोघींना पण 10-10 घरची धुनी भांडी करायला लागतात, तेव्हा 7,000 रुपये आम्हाला महिन्याला मिळतात. त्याच दिवशी शिक्षकांनी, केदार सरांनी मला सांगितलं, त्याच दिवशी तिला 7,000च्या ऐवजी 15,000 रुपये पगाराला देणारी आपली अभ्यासासाठी पगार देणारी आपली जिजाऊ संस्था आहे. ही लोकांना दाखवा. तीच मोहिनी बारमाल पोलीस भरतीला उशीर होता झडपोळीला गेली नेली. 800 लोकांची मुंबई महानगरपालिकेमध्ये भरती होती, त्यापैकी 109 विद्यार्थी आपल्या जिजाऊ अकॅडमीत झाले. त्यातही ती मोहिनी बारमाल नावाची मुलगी झाली जी आज 40,000 रुपये पगार घेते. हे आपलं काम आहे तुमचं आमचं. अगदी एका वर्षामध्ये 10-10 विद्यार्थ्यांचे मेडिकलची फी भरणारे, म्हणजे या वर्षी तर 3 विद्यार्थ्यांची पूर्ण फी भरली. ज्या विद्यार्थ्याचा अंजूरच्या वडिलांना कॅन्सर झाला म्हणून शिक्षण थांबलं पडतं परदेशातलं, त्याचं शिक्षण सुरू करण्याचे जेवढे आवश्यक होते तेवढे 2.5-3 लाख रुपयाची फी आपण दिली. या कांगणे नावाच्या विद्यार्थीचे मगाशी महापती साहेब बोलले, तिचंही शिक्षण थांबलं होतं, तिचंही जेवढी फी अडत होती 3.5 लाख रुपये तेवढी आपल्या जिजाऊने. जिथे जिथे शिक्षण थांबतं तिथे तिथे त्या विद्यार्थ्याला पुढे घेऊन जाणारी आपली जिजाऊ. 100% लोकांना आश्वासन द्या का जर उद्या विद्यार्थ्याचा इंजिनिअरिंगला नंबर लागला, IIT ला नंबर लागला, तर त्या विद्यार्थ्याला जर घरची खरोखरच अडचण असेल तर 100% जिजाऊ त्याच्या बरोबर असेल, एवढा शब्द द्या, त्याला शिकवण्याचं काम जिजाऊ करेल. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी युट्यूबवरती किंवा मेरिटला येऊन उद्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला नंबर लागला, तिथे काय राहण्याची असेल, मेसची अडचण असेल, जेवणाची अडचण असेल, ती 100% अडचण सोडवण्याचं काम जिजाऊ करेल. आज बदलापूरला सुरू नाही, परंतु ठाण्याला आपले गट क ड चे क्लासेस सुरू आहेत, आपले UPSC MPSC चे क्लासेस सुरू आहेत, कॉम्प्युटरचे क्लासेस सुरू आहेत. जे जे विद्यार्थी असतील 10वी 12वी झालेले, ग्रॅज्युएट झालेले, त्यांना पाठवून द्या. सर्वचे सर्व क्लासेस आपले मोफत आहेत. 3-3 लाख रुपये फी असणारे कॉम्प्युटरचे क्लासेस हे आपले मोफत आहेत. अगदी 75 वर्षाच्या आजोबांनी आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये कॉम्प्युटर शिकलेले, त्यामुळे तुम्हा आम्हाला आज जग पुढे चाललंय, आपल्याला एक कॉम्प्युटर शिकायचंय, त्यासाठी विद्यार्थ्यांना पाठवा. बाजूलाच गोवेलीला पोलीस अकॅडमी सुरू आहे. आपण म्हणाल तर इथेही पोलीस अकॅडमी सुरू करू, कारण 17,000 पोलिसांची भरती आपल्याकडे निघते. आपल्याकडे ऊसतोड मजुराचा पोरगाही ACP झाला परवाच्या MPSCच्या रिझल्टमध्ये. आपल्याकडे ज्याला वडील नसलेला मुलगा ललित मौली नावाचा मुलगा मला वाटतं बदलापूरलाच राहतोय, तो नगर विकासला पहिल्यांदा महाराष्ट्रात पहिला आला, आताही दुसऱ्या एका खात्यामध्ये क्लास 1 ऑफिसर झाला. आपल्याकडे एक आदिवासी बांधव आमचा शैलेश भावर नावाचा मुलगा अगदी MPSC मध्ये RFO मध्ये राज्यामध्ये दुसरा आला होता, आताही MPSCच्या क्लास 1 पोस्टमध्ये तो परत राज्यामध्ये सिलेक्ट झालेला आहे. आपल्याला हजारो उदाहरणं तुम्हाला सांगतील. 8,000 विद्यार्थ्यांना नोकरी देणारे जिजाऊ आहे. ठामपणे लोकांना, बदलापूरकरांना विश्वास द्या, 2.25 लाख लोकांची बदलापूर आहे. कमीत कमी वर्षाला 1,000 विद्यार्थी तरुण तरुणी या बदलापूरमध्ये नोकरीला लागतील. अशा प्रकारचं तुम्ही आश्वासन अगदी ॲफ्युडेट वरती लिहून द्या आणि ती जबाबदारी माझी असेल हे आपल्याला सांगतोय. मी सांगतोय, अगदी जाहीरपणे सांगतोय, ज्या लोकल 10 वर्षात वाढलेल्या आहेत त्या 10 महिन्यामध्ये आपण लोकल वाढवण्याचा प्रयत्न करू. अपुऱ्या कामाचे ओपनिंग करणारे आपण नाही. आपण केलेल्या कामाचं, 15 वर्ष केलेल्या कामाचं आज सांगतोय लोकांना. आज कल्याणमध्ये बदलापूरला कळतंय का आपल्या जिल्ह्यामध्ये इतकं मोठं काम सुरू आहे. मी स्वतःने शोधलं, एक शेतकऱ्याचा मुलगा जर त्यांनी ठरवलं दादा नव्हता तर तो हे करू शकतो. मी 90-91ला भिवंडीला कॉलेजला असताना मला कधीतरी मनातून वाटत होतं का कधीतरी भिवंडीची पोरं शिकली पाहिजेत. आज अभिमानाने आपल्याला सांगतोय, महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यातील नागपूरपासून गडचिरोली, चंद्रपूरपासून तर अगदी पवार साहेबांच्या बारामती, सिंधुदुर्गापासून सांगली, साताऱ्यापासून सर्व जिल्ह्याचे विद्यार्थी 2000 विद्यार्थी आपल्या झडपोलीच्या प्रांगणात शिकतात. आणि आता या 17,000 भरतीसाठी 1000 मुलांची राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था केली, म्हणजे 3000 विद्यार्थी एक 200 लोकवस्तीच्या गावामध्ये शिकतात. या 200 लोकवस्तीच्या गावामध्ये तुमच्या बदलापूरला जाऊ दे, या संपूर्ण लोकसभा क्षेत्रामध्ये साधं डोळ्याचं ऑपरेशन करणारं रुग्णालय नाही सरकारी, तर अगदी कॅन्सरचे मोठमोठे ऑपरेशन 8-8 किलोच्या पोटातनं 54-54 वर्षाच्या आजीच्या पोटातून गाठी काढलेले आहेत, कोणाच्या 6 किलो वजनाचे काढलेले आहेत. अगदीच भिवंडीतील अंजूरगड जवळील एक गाव आहे बरोडी, त्या गावच्या एकाच बांधवाचा जवळजवळ 12.5 तास ऑपरेशनला लागले, पण दाताच्या कॅन्सरचं ऑपरेशन त्याचं करण्यात आलं. म्हणजे सगळ्या सोयी सवलती युक्त असणारे रुग्णालय ज्या गावामध्ये मला सरपंचही होता येत नाही त्या गावामध्ये आपण सोयी सवलती केल्यात, त्या सोयी सवलती आपल्याला बदलापूरपर्यंत आणायचे. 10 वर्षात लोकल वाढल्या नसतील, परंतु तुम्हाला 100% शब्द देतोय बदलापूरकरांना का पुढच्या 10 महिन्यामध्ये आपण लोकलच्या फेऱ्या अनेक मोठ्या प्रमाणात वाढवण्यासाठी प्रयत्न करू.
प्रयत्न नाही तर प्रत्यक्षात वाढवू, एवढं तुम्हाला सांगतोय. पिण्याच्या पाण्याचा विषय सरकार कमी पडलं तर जिजाऊकडून पाणी बदलापूरकरांना देण्यात येईल, परंतु एकही बदलापूरकरांची आमची ताई दादा पाण्यापासून वंचित राहणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था आपण करूया. आरोग्याबाबत म्हणायचं गेलं तर जर सरकारी रुग्णालय शासन कमी पडलं, विरोधी पक्षाचं शासन राहिलं किंवा शासनाने जर सकारात्मक नाही दाखवले तर हा तुमचा समोर उभा असलेला शेतकऱ्याचा मुलगा बदलापूरलाही एक झडपोलीप्रमाणे रुग्णालय करेल, याचा ठाम विश्वास तुम्ही जनतेला द्या, हे सांगण्यासाठी मी इथपर्यंत आलेलो. आपल्याला खोटं काहीच करायचं आहे, खोटं काहीच बोलायचं नाही. ज्या आपल्या पुस्तिकेमध्ये लिहिलेलं आहे त्या पुस्तिकेचं प्रत्येक फ्लॅटवाल्याला, प्रत्येक घरवाल्याला तुम्ही समजावून सांगा. तुम्ही प्रत्येकाने तुमचं काम पहिल्यांदा 8 तास करा, परंतु आता निवडणूक 40 दिवसावर आले, एक 4 तास तरी आपल्या जिजाऊसाठी द्या. कारण आपल्याला माहिती आहे पण 76 वर्षामध्ये डॉक्टर बाबासाहेबांना अभिप्रेत असलेले स्वातंत्र्य आज तागायत नाही मिळालं. आज तागायत राज्यघटना किंवा राज्यघटनेचं पालन केलं जात नाही, कारण लोकशाहीमध्ये नोकरशाह राहू दे किंवा लोकप्रतिनिधी राहू दे, हा जनतेची सेवा करणारा असेल अशा प्रकारे राज्यघटनेमध्ये लिहिलं होतं. परंतु प्रत्येक जण 2 दिवस अगोदर आपल्या घरी कुठेतरी नोटी पाठवतो, कोणतरी नवरा पत्नीला सांगतो की याच पक्षाला मत दे, आणि आपण सातत्याने त्या भूलतापांना बळी पडून आपण गरिबी जाईल म्हणून आपण मत देत बसलोय. परंतु आता ठाम विश्वास लोकांना द्या का आमचा नेता कधी कुठल्या भूलतापांना बळी पडणार नाही, कधीही भ्रष्टाचाराला बळी पडणार नाही, अशा प्रकारचा विश्वास आपण लोकांना द्या. त्यांना ज्यांना वाटेल त्यांना त्यांना तुम्ही सांगा, गाड्यांची व्यवस्था कार्यकर्ते करतील, त्यांना आणून जशा ताईंनी झडपोली बघितली तशी झडपोली दाखवून द्या. का एका शेतकऱ्याच्या मुलांनी जर ठरवलं तर किती मोठं हॉस्पिटल होऊ शकतं, कशा CBSE शाळा होऊ शकते, कशा प्रकारे वाडा येथील एक दारूचं दुकान ग्रीन पार्क नावाचं बंद करून, लॉजिंग बोर्डिंग बंद करून तिथे महिलांसाठी ITI कसा सुरू केला जातो, कसे शिवण क्लासेस गावोगावी केले जातात. प्रत्येक झोपडपट्टीमध्ये ठामपणे विश्वास द्या का तिथल्या विद्यार्थ्यांना प्रायव्हेट क्लासेसची व्यवस्था जिजाऊ मार्फत येत्या 15 जून पासून करण्यात येईल. अगदी लिहून दिलं तुम्ही तरी चालेल, 100% विश्वास द्या. त्याचप्रमाणे आपल्याला प्रत्येकाला समाजासाठी काम करायचंय, जेवढा आपल्या कुटुंबासाठी लागणाऱ्या व्यतिरिक्त जो उर्वरित वेळ आहे, उर्वरित कमाईतून आलेला धन आहे, हे आपल्या समाजासाठी आहे. आणि समाजासाठी प्रत्येकाने जर ठरवलं तर एक विद्यार्थी आपल्याला शिकवायचा, एक माणूस वाचवायचा. आपल्याला अदानी अंबानी सारखं दोनच लोक मोठे होऊन आपला देश पुढे नाही जाणार. आपल्याला प्रत्येकाला हातात हात घेऊन पुढे जायचंय, मोठे करायचंय. जर कोणाला काय जास्त अडचण वाटली तर कधीही फोन करून मला सांगा, आपण अडचणी सगळ्यांच्या सोडू. कोणी काय बोंबा मारेल, कोणी काय अपप्रचार करेल तर त्याला कोणालाही उत्तर देऊ नका, कारण आपल्या इतकं चांगलं काम कोणी केलेलं नाही आणि करणार नाही, कोणाकडे बोलण्यासाठी चांगलं काम नाहीये. त्यामुळे आपण सकारात्मक दृष्टीने विचार करून प्रत्येकाने आजपासून एक 100-100 घरं तरी आपल्या वाटण्याला घ्या. मला वाटत नाही मग ताईंनी सांगितल्याप्रमाणे 2.25 लाखातली 1 लाख मतं आपल्याला काढायची, ते मतांना कोणी मतापासून कोणी रोखू शकणार नाही. आपल्याला मी अगदी आत्मविश्वासाने सांगतोय, जरी भीती असेल प्रत्येकाला का अपक्ष कसा काय खासदार होऊ शकतो. आपलं काम गेले 15 वर्षभर प्रत्येक गावपाड्यामध्ये पोहोचलेलं, आपल्या उमेदवाराचा चेहरा प्रत्येकापर्यंत वहिनी पोहोचलेले आहे. असा कुठला गाव नाही का ज्या गावामधला विद्यार्थी नोकरीला लागलेला नाही, असा कुठला पाडा नाही का जिथले 10-10 20-20 लोकांचे ऑपरेशन झालेले नाही आपल्या हॉस्पिटलला. आणि हा हे कुठल्याही जात पात धर्म पलीकडे तर आपल्या संस्थेचं काम आहे. आणि तुम्हाला अगदी अभिमानाने सांगतो, शेवटचं, तुम्हालाही खूप अभिमान वाटेल, देशाला अभिमान वाटेल, अशा प्रकारचे लोकशाहीचे काम आपण एक खासदार म्हणून करू, हा आपल्याला आत्मविश्वास देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय आप्पासाहेब. खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याची 77वी आम्ही साजरी केली, पण या स्वातंत्र्याच्या 77वी मध्ये सुद्धा अनेक लोकप्रतिनिधी आम्हाला केवळ लोक <clears throat> मत आणि मतदानापुरती गृहीत धरलं जातं, परंतु गेली 15 वर्षापासून आपण समाजसेवा करत आलेला आहात. गेली 15 वर्षापासून आज हा भिवंडी लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक युवक वर्ग, प्रत्येक महिला भगिनी, प्रत्येक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व हा आपल्या नावानिशी, आपल्या चेहऱ्यानिशी आपल्याला ओळखतोय. हेच सर्वात महत्वाचं आहे. आपला विजय झालेला आहे, कारण या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या 15 वर्षापासून ही जिजाऊची विचारधारा आज वाढती आहे. एका रोपट्याचं रूपांतर आज वटवृक्षामध्ये झालेलं आहे. म्हणून मी सांगतो की आज या बदलापूरच्या नगरीमध्ये आपण उपस्थित आहात आप्पासाहेब. या बदलापूरकरांना या 6 विधानसभांपैकी हे बदलापूर एक शहर आहे, मुरबाड विधानसभेमध्ये येत आहे आणि या बदलापूरकरांना या जिजाऊच्या वटवृक्षाच्या पाने व्हायचं नाहीये, या बदलापूरकरांना या जिजाऊच्या वटवृक्षांच्या फांद्या व्हायच्या नाहीयेत, याच बदलापूरकरांना या जिजाऊच्या वटवृक्षाचं खोड देखील व्हायचं नाही. आम्ही बदलापूरकर झालो तर या वटवृक्षाची मुलं होऊ आणि या वटवृक्षाचं झाड ज्या पद्धतीने उंच आकाशात बहरतंय तेवढ्याच घट्ट पद्धतीनं या काळ्या मातीत आमची मुलं रोखून धरेल आणि या वटवृक्षाचं झाड आप्पा आपले पंख उंच आकाशात गरुड झेप घेण्यासाठी कमी पडू देणार नाहीये. नक्की आपण आशा दाखवली 1 लाख मतानं हे बदलापूरकर आपल्या मत जोडीमध्ये ही मतं आशीर्वाद टाकतील यात तीळ मात्र शंका नाहीये. पण 1 लाख आप्पांनी आशा दाखवली आहे, आपल्याला 1,20,000 पर्यंत मजल गाठायची आहे. गाठणार ना सर्वजण? आवाज कमी येतोय, गाठणार ना? विजय कुणाचा होणार? आपला होणार. विजय कुणाचा होणार? आपला होणार. बोला, विजय कुणाचा होणार? धन्यवाद. यानंतर मात्र आप्पासाहेब स्वतः उपस्थित आहेत. सुरुवातीलाच सांगितलं, अनेकांच्या पायाखालच्या जमीन निसटलेल्या आहेत, कारण खंबीरपणानं इथल्या मातीत ज्यानं पाय मात्र रोखून धरले आणि सर्वसामान्यांना भिडावून जाण्याची, म्हणजे सर्वसामान्यांच्या काळजात आपली जागा निर्माण करणारे व्यक्तिमत्व समोरून चालत आलं. अगदी समोर आपल्या वयाचे आहेत, आपल्या कमी वयाचे आहेत, पण सर्वांना तोच आधार देणार, आधार देणार हे व्यक्तिमत्व आज आपल्या समोर आज या व्यासपीठावर उपस्थित आहेत. ज्यांना ज्यांना भेटायचं ते ते आप्पांना भेटू शकता, ज्यांना ज्यांना फोटो काढायचं ते ते आप्पांच्या सोबत फोटो काढू शकता. आपले काही निवेदन असतील ते देखील आपण आप्पांपर्यंत देऊ शकता. एवढंच या संवाद सभेच्या माध्यमातून मी देखील व्यक्त करतो आणि याच ठिकाणी ही संवाद सभा संपली असं देखील जाहीर करतो. आपण सर्वजण.